आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळ तालुका जत येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकरी जनतेच्या हातावर तरली आहे, असे सांगणारे थोर विचारवंत, जगप्रसिद्ध फकीरा कादंबरीचे लेखक, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा साता समुद्रापार नेणारे, संयुक्त महाराष्ट्रात मुख्य भूमिका बजावणारे, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली या पद्धतीने लोकांचं प्रबोधन करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती माडग्याळ येथे थाटामाटात संपन्न झाले. यावेळी फोटोपूजन, ध्वजारोहण झाले. मार्केट कमिटीचे माजी तज्ज्ञ संचालक विठ्ठल निकम, माजी पंचायत समिती सदस्य सोमन्ना हाके, माजी उपसरपंच लक्ष्मण कोरे व पिराप्पा ऐवळे गुरुजी यांनी मनोगत व्यक्त केले व डॉक्टर चंद्रमणी उमराणी यांनी ध्वजारोहण केले. त्यावेळी माडग्याळ गावचे सरपंच सौ अनिता महादेव माळी, उपसरपंच बाळासो सावंत, ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी, पिराप्पा कांबळे, पांडुरंग सावंत, प्रभाकर चौगले, शिवानंद हाके, लिंबाजी माळी सावकर, डॉक्टर श्रीनिवास कुलकर्णी, डॉक्टर प्रकाश भैया सावंत, शिवसेना ठाकरे गटाचे महेश कोळी, RPI तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, बाळू कसबे, जिल्हा उपाध्यक्ष राजू कांबळे, बसपाचे हनुमंत नाटेकर, आबू कांबळे, दलित पॅथरचे विकी वाघमारे, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष मारुती कोरे, तुकाराम बंडगर, सुरेश कोळेकर, संगप्पा बंडगर, बहुजन शिक्षण संस्थेचे चेअरमन मल्हारी कसबे, गावातील आदी मान्यवर मंडळाचे सर्व युवक वर्ग अधिकारी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमास आल्याबद्दल साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष श्री प्रल्हाद सीताराम ऐवाळे यांनी आभार मानले.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.